नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, आपण सामान्य विज्ञान म्हणजेच जनरल सायन्स पाहत आहोत. जनरल सायन्स किंवा सामान्य विज्ञान हा जनरल नॉलेजचा भाग आहे, सामान्य ज्ञानाचा भाग आहे. आपल्या परीक्षेला सामान्य ज्ञानावर म्हणजेच जनरल नॉलेजवर एकूण 25, कमीत कमी 25 प्रश्न येतात, जास्तीत जास्त जास्त येऊ शकतात, 25 पेक्षा जास्त येऊ शकतात. तरी या सामान्य ज्ञानामधील एक महत्वाचा घटक आहे विज्ञान, सामान्य विज्ञान म्हणू शकता, जनरल सायन्स म्हणू शकता. आणि सामान्य विज्ञानामध्ये आपण रसायनशास्त्राशी निगडीत असलेले टॉपिक पाहत आहोत. आजचा जो टॉपिक मी घेणार आहे तो आहे कार्बन किंवा कार्बनचे जग. कार्बन नावाचं मूलद्रव्य आहे आणि ते 6व्या गणातील मूलद्रव्य आहे. आवर्त सारणीमध्ये, मोसलेच्या आवर्त सारणीमध्ये 6th group element म्हणतात त्याला, 6व्या गणातील मूलद्रव्य आहे. आणि या मूलद्रव्याबद्दल तुमच्या परीक्षेला अनेक क्वेश्चन विचारलेले आहेत. अनेक संयुग तुम्हाला आजूबाजूला कार्बनची संयुग आढळतात. कार्बन हा महत्वाचा मूलद्रव्य आहे, महत्वाचा तत्व आहे. याच्यावर आधारित अनेक प्रश्न तुमच्या परीक्षेला आलेत. जवळपास 15 ते 16 प्रश्न तुमच्या परीक्षेला आलेत. हे सगळेच्या सगळे प्रश्न आपण इथे घेऊया. हे प्रश्न वारंवार येणार आहेत, वारंवार आलेले आहेत, महत्वाचे क्वेश्चन्स आहेत. चला मग बघूया हे क्वेश्चन्स काय आहेत. चला पहिला क्वेश्चन तुम्ही दाखवतो, सगळ्यांनी बघा क्वेश्चन काय आहे. मित्रांनो बघा हा क्वेश्चन, कार्बनचा अणुअंक, कार्बन हे जे मूलद्रव्य आहे त्या कार्बनचा अणुअंक काय आहे? पर्याय क्रमांक 1 6, पर्याय क्रमांक 2 4, पर्याय क्रमांक 3 12 आणि पर्याय क्रमांक 4 5. तर बघा मित्रांनो, ॲटॉमिक नंबर आपल्याला विचारलंय, कार्बनचा ॲटॉमिक नंबर काय आहे. तर बघा कार्बनचा ॲटॉमिक नंबर 4 नाही, 12 नाही आणि 5ही नाही. बघा पहिला पर्याय 6, दुसरा पर्याय 4, तिसरा पर्याय 12, चौथा पर्याय 5. तर बघा दुसरा, तिसरा आणि चौथा जो पर्याय तो चुकीचा पर्याय आहे. पहिला जो पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 6, कार्बनचा अणुअंक जो आहे तो 6 आहे. 12 काय आहे? कार्बनचा अणुवस्तुमानांक आहे, ॲटॉमिक मास नंबर. 4 काय आहे? कार्बनची संयुजा आहे. बघा ही कार्बनची संयुजा आहे, हा अणुवस्तुमानांक आहे, ॲटॉमिक मास नंबर कोण? 12. 5 काहीच नाही. आणि 6 काय आहे? आपल्याला विचारलेला अणुअंक आहे, ॲटॉमिक नंबर म्हणतात त्याला. तर कार्बनचा अणुअंक आहे 6. मित्रांनो प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर आहे. बघा क्वेश्चन काय आहे.
कार्बनची संज्ञा काय आहे? बघा, संज्ञा म्हणजे रासायनिक संज्ञा, म्हणजे केमिकल सिम्बॉल. तर तुम्हाला प्रश्न विचारलाय, what is the chemical symbol of carbon? खालीपैकी कोणती कार्बनची संज्ञा आहे? तर पहिला पर्याय आहे CO, दुसरा पर्याय आहे CA, तिसरा पर्याय आहे CD आणि चौथा पर्याय आहे C. तर याच्यातील अचूक उत्तर तुम्हाला सांगायचं आहे, अचूक पर्याय सांगायचा आहे. बघा आणि सांगा, कार्बनची संज्ञा काय आहे? केमिकल सिम्बॉल CO आहे का? नाही, हा कोबाल्टचा सिम्बॉल आहे. CA आहे का? नाही, CA हा सिम्बॉल कॅल्शियमचा आहे. CD आहे का? नाही, हा सिम्बॉल कॅडमियमचा आहे. मग आता उरला शेवटचा पर्याय C आहे का? केवळ C. तर यस, C हे कॅपिटल जे लेटर आहे तो कार्बनचा सिम्बॉल आहे, केमिकल सिम्बॉल आहे, याला कार्बनची संज्ञा म्हणतात. मग कार्बनची संज्ञा काय आहे? केवळ C हे इंग्रजी कॅपिटल लेटर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन काय बघूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. वाचा तो प्रश्न काय आहे बघा बरं. खालीलपैकी कोणती कार्बनची संयुजा आहे असं विचारलंय. संयुजा, एखाद्या मूलद्रव्याच्या अणूची दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणूसोबत संयोग पावण्याची जी क्षमता असते त्यास त्या मूलद्रव्याची संयुजा म्हणतात, व्हॅलन्सी म्हणतात इंग्लिशमध्ये. तर तुम्हाला विचारलंय कार्बनची संयुजा काय आहे, तर सगळे पर्याय अचूकपणे बघा आणि अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहा, पहिला पर्याय काय आहे? 6, दुसरा पर्याय 4, तिसरा पर्याय 2, चौथा पर्याय 8. बघा, खालीलपैकी कोणती कार्बनची संयुजा आहे असं विचारलंय. तर कार्बनची संयुजा 6 नाही, 2 देखील नाही, 8 देखील नाही. तर मित्रांनो, कार्बनची जी संयुजा आहे ती आहे 4. बघा, कार्बनचा अणुअंक काय आहे? 6 आहे. त्याचं जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन केलं तुम्ही, कोणाचं? कार्बनचं, तर कार्बनचा अणुअंक किती आहे हो? 6. त्याचं जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन केलं तर पहिल्या कक्षेत 2, शेवटच्या कक्षेत 4 इलेक्ट्रॉन असतात. शेवटच्या कक्षेतील जेवढे इलेक्ट्रॉन एखाद्या अधातूच्या कक्षेमध्ये असतात, शेवटच्या कक्षेमध्ये असतात अधातूच्या, ती त्याची व्हॅलन्सी असते, संयोजन असते. आणि पहा, कार्बनची शेवटची कक्षा ही दुसरी कक्षा आहे, त्याच्या शेवटच्या कक्षेत 4 इलेक्ट्रॉन दिसायलेत आणि ती त्याची काय संयोजन आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन जो आहे तो बघूया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 बघू शकता. वाचा, प्रश्न काय आहे?
खालीलपैकी सर्वात मोठा कार्बन सिंक कोणता? बघा प्रश्न क्रमांक 4 काय आहे? खालीलपैकी कोणता सर्वात मोठा कार्बन सिंक कोणता? म्हणजे जिथं कार्बन शोषला जातो अशी खालीलपैकी सगळ्यात मोठी बाब कोणती म्हणाले? सगळ्यात मोठा कार्बन सिंक कोणता? कुठे सगळ्यात जास्त कार्बन शोषण केलं जातं, शोषलं जातं? वनांकडून पहिला पर्याय, दुसरा पर्याय महासागरांकडून, तिसरा पर्याय ध्रुवीय बर्फ, चौथा पर्याय कृषी. तर खालीलपैकी कोणता सर्वात मोठा कार्बन सिंक कोणता? तर बघा वने नाहीत. हो, आपलं स्वतःचं अन्न सूर्यप्रकाशाच्या मदतीनं, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड यांच्या मदतीनं वनस्पती आपलं अन्न तयार करतात. मग वनांमध्ये वनस्पती असतात मान्य आहे, पण तरी देखील कार्बनचा सर्वात मोठा सिंक वने नाहीत, ध्रुवीय बर्फ नाही, कृषी नाही, मग उरलं कोण? महासागरे. तर खालीलपैकी सर्वात मोठा कार्बन सिंक आहे महासागरे. बघा यानंतरच्या क्वेश्चनकडे, प्रश्न क्रमांक 5 कडे आपण जाऊया. मित्रांनो प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर आहे. वाचा प्रश्न काय आहे? कच्ची फळे पिकवण्यासाठी डॅश डॅश हा गॅस वापरतात. म्हणजे कच्ची जी फळं असतात ती कृत्रिमरित्या पिकवायची आहे, तर खालीलपैकी कोणता वायू वापरतात असं विचारलंय. मग तुम्ही काय करा, चारही पर्याय बघा आणि अचूक उत्तर कोणतं आहे ते सांगू शकता. बघा चारही पर्याय बघा आणि या चार पर्यायापैकी अचूक उत्तर कोणतं आहे ते सांगा. कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता वायू वापरतात? पहिला पर्याय आहे इथिलीन, दुसरा पर्याय आहे ब्युटेन, तिसरा पर्याय आहे इथेन, चौथा पर्याय आहे मिथेन. तर तुम्हाला सांगायचं यापैकी कोणता पर्याय अचूक आहे? तर ब्युटेन नाही, इथेन नाही आणि मिथेन देखील नाही. तर बघा मित्रांनो, इथिलीन नावाचा जो वायू आहे इथिलीन, इथिलीनचा वापर कच्ची फळे पिकवण्यासाठी, कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी करतात. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, बघूया क्वेश्चन काय आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर आहे. हा प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि अचूक उत्तर द्या. बघा प्रश्न क्रमांक 6 काय म्हणतो, वनस्पती किंवा प्राणी यांचे आरंभीचे म्हणजे सुरुवातीचे वय शोधण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कार्बन आयसोटोपचा वापर करतात? एकाच मूलद्रव्याचे अणू असतात, अणुअंक सारखाच असतो पण अणुवस्तुमानांक मास नंबर डिफरंट असतं. अशा मूलद्रव्याच्या अणूंना काय म्हणतात? आयसोटोप्स म्हणतात. मग कार्बनचं कोणतं असं आयसोटोप आहे, अपरूप आहे, अवरूप आहे, ज्याचा वापर वनस्पती किंवा प्राण्यांचं वय शोधण्यासाठी करतात? कार्बन डेटिंग आपण त्याला म्हणतो. तर बघा तुम्ही बघू शकता चारही पर्याय आणि अचूक पर्याय तुम्हाला सांगायचा या चार पैकी कोणता पर्याय अचूक आहे. बघा पहिला पर्याय आहे कार्बन 2, दुसरा पर्याय आहे कार्बन 12, तिसरा पर्याय आहे कार्बन 13 आणि चौथा आणि शेवटचा पर्याय आहे कार्बन 14. तर याच्यापैकी कोणतं आयसोटोप वनस्पती व प्राण्यांची वय ओळखण्यासाठी वापरतात? तर पहिला पर्याय चुकीचा आहे, दुसरा चुकीचा आहे, तिसरा चुकीचा आहे, कार्बन 14. तर बघा, लक्षात ठेवा, कार्बन 14 जे आयसोटोप आहे त्याचा वापर वनस्पती व प्राण्यांचं आरंभीचं वय शोधण्यासाठी केला जातो. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर आहे. हा प्रश्न सर्वांनी काळजीपूर्वक वाचा आणि अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा, खालीलपैकी कोणतं कार्बनचं ॲलोट्रॉप नाही असं विचारलंय. म्हणजे हे कार्बन पासूनच बनलेले काय असतात, पदार्थ असतात, वस्तू असतात, पण दिसायला त्या वेगळ्या असतात, त्यांची संरचना वेगळी असते. मग खालीलपैकी कोणतं कार्बनचं अवरूप नाही, ॲलोट्रोप नाही असं विचारलंय. मग आता तुम्हाला अचूक उत्तर द्यायचं. बघा, तुम्ही चारही पर्याय बघू शकता काळजीपूर्वक, चारही पर्याय बघा. पहिला पर्याय आहे हिरा, दुसरा पर्याय आहे ग्रॅफाईट, तिसरा पर्याय आहे फ्लुरिन, चौथा पर्याय आहे क्युप्राईट. तर बघा, हिरा कार्बनचं स्वरूप आहे, ग्रॅफाईट आहे, हे पण आहे. चौथा पर्याय क्युप्राईट जे आहे, क्युप्राईट हे कार्बनचं स्वरूप नाही. बघा, क्युप्राईट हे कार्बनचं स्वरूप नाही, म्हणून त्याने काय म्हटलंय, खालीपैकी कोणतं कार्बनचं स्वरूप नाही तर क्युप्राईट. तर बाकीचे सगळे कार्बनचे काय तर स्वरूप आहेत. तर चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन क्रमांक 8 कडे जाऊया. मग हिरा हा मानवास माहित असलेला सर्वात डॅश डॅश पदार्थ आहे असं म्हटलंय. मग आता हे चारही पर्याय वाचून तुम्ही सांगा की हिरा हा कसला पदार्थ आहे. बघा, चारही पर्याय बघा. हिरा मऊ आहे का, चमकदार आहे का, दुर्मिळ आहे का, की कठीण आहे? बघा, मानवास माहित असलेला सर्वात डॅश डॅश पदार्थ, सर्वात मऊ नाही, सर्वात चमकदार नाही, सर्वात दुर्मिळ नाही. तर बघा, शेवटचा पर्याय बघू शकता, जगातील सर्वात कठीण पदार्थ म्हणून हिऱ्याला ओळखतात, म्हणून चौथा पर्याय अचूक आहे. माणसाला माहित असलेला सर्वात कठीण पदार्थ डायमंड आहे, हिरा आहे, आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 अचूक उत्तर आहे, अतिशय अचूक उत्तर. प्रश्न क्रमांक 9 काय बघा, आतापर्यंत न वापरलेल्या नैसर्गिक वायूंच्या प्रचंड साठ्यांचा उपयोग डॅश डॅश बनवण्यासाठी होऊ शकतो. तर आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर नैसर्गिक वायू म्हणजे नॅचरल गॅसचे प्रचंड मोठे साठे आहेत, आहे की नाही? मग आता न वापरलेले म्हणजे आजही आपल्याला माहित नसलेले बरेच काय तर नैसर्गिक वायूंचे साठे आहेत. तर हे जर आपल्याला सापडले तर आपण यांचा काय करू शकतो वापर, काय बनवण्यासाठी यांचा वापर करू शकतो? ग्रॅफाईट, बघा सगळे पर्याय बघू शकता. ग्रॅफाईट बनवण्यासाठी करू शकतो का आपण यांचा वापर? त्याच्यानंतर काय म्हणताय दुसरा पर्याय बघा, दुसरा पर्याय म्हणतो खते, आणि तिसरा पर्याय बघा कृत्रिम पेट्रोल, चौथा पर्याय बघा कार्बाइड्स. मग काय बनवण्यासाठी आपण यांचा उपयोग करू शकतो? तर पहा, ग्रॅफाईट बनवण्यासाठी नाही, खते बनवण्यासाठी देखील बघूया आपण खतांचं, कृत्रिम पेट्रोल नाही, कार्बाइड बनवण्यासाठी नाही. तर बघा, न वापरलेल्या नैसर्गिक वायूंचा वापर आपण खते बनवण्यासाठी करू शकतो. ग्रॅफाईट नाही, कृत्रिम पेट्रोल नाही, कार्बाइड्स नाही. तर अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 9 आपण बघितला. यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. चला क्वेश्चन काय आहे बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 तुमच्या समोर आहे. बघा प्रश्न क्रमांक 10 काय आहे, खालीलपैकी जीवाश्म इंधन कोणते? खालीलपैकी जीवाश्म इंधन कोणते असा प्रश्न आहे आणि तुम्ही चारही पर्याय काळजीपूर्वक बघा आणि अचूक उत्तर सांगा. पहिला पर्याय आहे पेट्रोलियम, दुसरा पर्याय आहे लाकूड, तिसरा पर्याय आहे मेण आणि चौथा पर्याय बायोडिझेल. तर याच्यापैकी जीवाश्म इंधन कशाला म्हणतात बघा, तर लाकडाला म्हणतात का? नाही. मेणाला म्हणतात का? नाही. बायोडिझेलला म्हणतात का? नाही. तर हे सगळे मानवनिर्मित इंधन आहेत. पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या खाली म्हणजे आपली जी पृथ्वी आहे तर या पृथ्वीच्या गर्भामध्ये काही कारणास्तव भूकंप असेल, पूर असेल किंवा कोणती नैसर्गिक आपत्ती असेल, यामुळे अनेक सजीव, मग ते वनस्पती असोत की प्राणी, ते पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली दडल्या गेले. प्रचंड तापमानाला आणि हाय प्रेशरला म्हणजे उच्च दाबाला त्यांचं जीवाश्मामध्ये रूपांतर झालं, जीवाश्म इंधनात रूपांतर झालं. त्या जीवाश्म इंधनालाच आपण पेट्रोलियम पदार्थ म्हणतो, पेट्रोलियम म्हणतो. आणि म्हणून खालीलपैकी कोणतं जीवाश्म इंधन आहे तर पेट्रोलियम पदार्थ, म्हणजेच केरोसिन आहे, डिझेल आहे, त्याच्यानंतर आपण नॅचरल गॅस ज्याला म्हणतो ते पण याच्यामध्येच येतं. तर आणखी काय, केरोसिन आहे, है की नाही. चला पहिला पर्याय बरोबर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 11 कडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11 तुमच्या समोर आहे. सगळ्यांनी हा प्रश्न वाचा आणि अचूक उत्तर द्या. बघा काय काय आहे क्वेश्चन मध्ये.
डॅश डॅश हे डॅश डॅश हे कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप आहे. खालीलपैकी कोणते कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप आहे म्हटलं? ग्रॅफाईट, दुसरा पर्याय हिरा, तिसरा पर्याय कोक, चौथा पर्याय कार्बोनेट. खालीलपैकी कोणतं कार्बनचं सर्वात शुद्ध स्वरूप आहे म्हटलंय? ग्रॅफाईट नाही, कोक नाही, कार्बोनेट नाही. ग्रॅफाईट कार्बनचं स्वरूप आहे, कोक कार्बनचं स्वरूप आहे, पण सर्वात शुद्ध स्वरूप कोणतं आहे म्हणून विचारलंय. मग हिरा हे कार्बनचं सर्वात शुद्ध स्वरूप आहे हे ध्यानात ठेवा. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12 तुमच्या समोर आहे. पहा प्रश्न काय, CH4 ही रासायनिक संज्ञा किंवा CH4 हे रासायनिक रेणुसूत्र कोणत्या वायूसाठी वापरतात? म्हणजे CH4 हे रासायनिक रेणुसूत्र जे आहे ते खालीलपैकी कोणत्या वायूसाठी वापरतात म्हणून विचारलंय. मग आता ते चार पर्याय वाचा आणि सांगा बरं CH4 कोणासाठी वापरतात? मिथेनसाठी वापरतात का? पहिला पर्याय. दुसरा पर्याय इथेनसाठी वापरतात का? तिसरा पर्याय ब्युटेनसाठी वापरतात का? चौथा पर्याय प्रोपेनसाठी वापरतात का? तर बघा मित्रांनो, CH4 कार्बनचा एक अणू आणि हायड्रोजनचे चार अणू यांच्यापासून, यांच्या संयोगातून जो तयार होतो तो असतो रेणू. कशाचा? मिथेनचा. तर मिथेन या वायूसाठी CH4 ही संज्ञा किंवा रेणुसूत्र वापरतात. इथेनसाठी नाही, ब्युटेनसाठी नाही, प्रोपेनसाठी सुद्धा नाही. आणि म्हणून पहिला पर्याय अचूक आहे. आणि हे कार्बनचं संयोग आहे, कार्बन आणि हायड्रोजनचं, म्हणून कार्बन आणि कार्बनचं जग या टॉपिकमध्ये तो प्रश्न आलेला आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर आहे. चला वाचूया हा प्रश्न काय आहे. LPG गॅसचे दोन प्रमुख घटक खालीलपैकी कोणते? पहा, LPG liquefied petroleum gas, आपल्या घरी जो स्वयंपाकाचा वायू किंवा स्वयंपाकाचा गॅस म्हणून आपण ज्याला वापरतो त्याला म्हणतात लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस. तर त्याच्यामध्ये दोन मुख्य घटक असतात, दोन वायूंनी हा बनलेला असतो. तर यापैकी कोणता वायू LPG मध्ये लिक्विफाईड पेट्रोलियम गॅसमध्ये असतो हे सांगायचं तुम्हाला. पहा, चारही पर्याय बघू शकता काळजीपूर्वक काय काय पर्याय आहेत ते. पहिला पर्याय आहे मिथेन व ब्युटेन, दुसरा पर्याय आहे मिथेन व इथेन, तिसरा पर्याय आहे ब्युटेन व आयसोब्युटेन, चौथा आणि शेवटचा पर्याय आहे इथेन व ब्युटेन. तर बघा, मिथेन व ब्युटेन नाही, मिथेन व इथेन देखील नाही. तिसरा पर्याय ब्युटेन व आयसोब्युटेन, हो हे बरोबर आहे, ब्युटेन व आयसोब्युटेन. आणि चौथा पर्याय इथेन व ब्युटेन नाही. तर बघा तिसरा पर्याय बरोबर आहे, ब्युटेन व आयसोब्युटेन. मित्रांनो प्रश्न क्रमांक 14 सगळ्यांनी वाचा. कार्बन डेटिंग ही डॅश डॅश निश्चित करण्याची पद्धत आहे. बघा कार्बन डेटिंग ही खालीलपैकी काय निश्चित करण्याची पद्धत आहे. चारही पर्याय वाचा आणि या रिकाम्या जागी अचूक उत्तर काय ते सांगायचं आहे. कार्बन डेटिंग ही काय निश्चित करण्याची पद्धत आहे सांगा. पर्याय क्रमांक 1 कार्बनची जोडी, पर्याय क्रमांक 2 कोळशाचे साठे, पर्याय क्रमांक 3 वस्तूचे वय, पर्याय क्रमांक 4 कार्बनची मात्रा. तर कार्बन डेटिंगचा वापर खालीलपैकी कशासाठी केला जातो? कार्बनची जोडी निश्चित करण्यासाठी नाही, कोळशाचे साठे निश्चित करण्यासाठी नाही, कार्बनची मात्रा म्हणजे प्रमाण निश्चित करण्यासाठी नाही, तर एखाद्या वनस्पतीचं किंवा प्राण्याचं वय शोधण्यासाठी, आरंभीचं वय काय आहे हे शोधण्यासाठी कार्बन डेटिंगचा वापर केला जातो. तुम्हाला माहित आहे ते आयसोटोप असतात कार्बन 14 नावाचं कार्बनचं, त्याचा वापर एखाद्या वस्तूचं बाबीचं वय शोधण्यासाठी केला जातो. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 15 बघा, ग्रॅफाईट हे कोणत्या तत्वाचे स्वरूप आहे? तर पहा पहिला पर्याय आहे नायट्रोजन, दुसरा पर्याय आहे ऑक्सिजन, तिसरा पर्याय हायड्रोजन, शेवटचा पर्याय आहे कार्बन. पहा नायट्रोजनचा आहे का, ऑक्सिजनचा आहे का, हायड्रोजनचा आहे का? तर बघा नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन यांचं अवरूप किंवा यांचं स्वरूप ॲलोट्रॉप ग्रॅफाईट नाही, तर कार्बनचा ॲलोट्रॉप ग्रॅफाईट आहे. समजलं? म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल. चला यानंतर जाऊया याच्या पुढच्या क्वेश्चनकडे. मित्रांनो प्रश्न क्रमांक 16 तुमच्या समोर आहे. प्रश्न काय आहे बघा, गोबर गॅस संयंत्रातून खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? गोबर गॅस संयंत्र शेतामध्ये वगैरे लावतात, बघितलंय, गोठ्याच्या बाजूला लावतात, बघितलं तुम्ही. तर ते गोबर गॅस जे संयंत्र आहे त्या गोबर गॅस संयंत्रातून खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो असं म्हटलंय. मग हे चारही पर्याय आपण काळजीपूर्वक बघूया आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देऊया. बघा काय पर्याय आहे बघा, पहिला पर्याय आहे इथेन, दुसरा पर्याय आहे मिथेन, तिसरा पर्याय आहे पेट्रोलियम, चौथा पर्याय आहे केरोसिन. तर गोबर गॅस संयंत्रातून खालीलपैकी काय बाहेर पडतं? तर बघा मित्रांनो, गोबर गॅस संयंत्रामध्ये इथेन तयार होत नाही, पेट्रोलियम पदार्थ हे जीवाश्म इंधन आहेत, ते पृथ्वीच्या गर्भात सापडतात, ते कृत्रिमरित्या तयार होत नाहीत. केरोसिन देखील पेट्रोलियम पदार्थ असल्यामुळे ते देखील पर्याय राहणार नाही. तर आता उरला एकच पर्याय, तो म्हणजे मिथेन. तर मिथेन हा जो वायू आहे तो गोबर गॅस यंत्रातून बाहेर पडणाऱ्या वायूमध्ये असतो. गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? जास्त प्रमाण कोणाचं असतं? मिथेनचं असतं. बाकीचे पण वायू त्याच्यामध्ये असतात, पण मोठ्या प्रमाणात मिथेन असतो आणि तो इंधनाचा वायू म्हणून वापरला जातो. चला, याच्यानंतरचा जो क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, तो बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17 बघा. नॅचरल गॅस व गोबर गॅस या दोन्हीमध्ये आढळणारा खालीलपैकी वायू कोणता? प्रश्न काय आहे? जो नॅचरल गॅस असतो, नैसर्गिक वायू व गोबर गॅस जो आपण शेतामध्ये काय शेणापासून वगैरे तयार करतो तो वायू, तर या दोन्ही वायूमध्ये खालीपैकी कोणता घटक किंवा कोणता वायू आढळतो? पहिला पर्याय आहे मिथेन, बघू शकता. दुसरा पर्याय आहे ब्युटेन, तिसरा पर्याय आहे इथिलीन, चौथा पर्याय आहे नायट्रोजन. मग चारपैकी कोणता पर्याय अचूक आहे बघा. नॅचरल गॅस व गोबर गॅस दोन्हीमध्ये आढळणारा वायू पाहिजे आपल्याला. तर बघा, मिथेन पहिला पर्याय बरोबर आहे. मिथेन हा वायू नॅचरल गॅसमध्ये जास्त प्रमाणात असतो, 90% पेक्षा जास्त, आणि गोबर गॅसमध्ये 60% पेक्षा जास्त असतो. मग या दोन्हीमध्ये आढळणारा वायू म्हणजे मिथेन आहे. ब्युटेन LPG मध्ये असतो, इथिलीन पेट्रोलियम पदार्थ आहे आणि नायट्रोजन जो आहे, नायट्रोजन तो आपल्या अवतीभोवती, आपल्या परिसरामध्ये, आपल्या सभोवताली पृथ्वीच्या भोवती आवरणामध्ये मोठ्या प्रमाणात आढळणारा वायू आहे. तर मग मिथेन उत्तर अचूक असेल, नॅचरल गॅस व गोबर गॅसमध्ये आढळणारा वायू. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18 बघा. बायोगॅस मध्ये आढळणारा खालीलपैकी वायू कोणता? बायोगॅस आपण ज्याला म्हणतो, जैविक इंधन, जैविक वायू ज्याला म्हणतो, त्या बायोगॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू आढळतो? Methane, oxygen, carbon dioxide, ethylene. तर बघा, बायोगॅस पण इंधन आहे आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजन आढळत नाही, कार्बन डायऑक्साईड आढळत नाही, इथिलीन आढळत नाही, तर तिथे देखील आपल्याला मिथेनच आढळतं आणि मिथेन हे कार्बनचं आणि हायड्रोजनचं काय आहे? संयुग आहे, कंपाऊंड आहे. चला, यानंतरचा क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक 18, आता शेवटचा क्वेश्चन. मिथेन डॅश डॅश मध्ये सापडतो. खालीलपैकी कशामध्ये CH4 म्हणजे मिथेन हा वायू सापडतो असा क्वेश्चन विचारला आहे. पहिला पर्याय आहे प्रोड्युसर गॅस, दुसरा पर्याय वॉटर गॅस, तिसरा पर्याय गोबर गॅस, चौथा पर्याय रॉकेल. तर बघा मित्रांनो, प्रोड्युसर गॅसमध्ये सापडत नाही हा, वॉटर गॅसमध्ये सापडत नाही, तर गोबर गॅसमध्ये आपल्याला मिथेन आढळतो आणि म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रॉकेलमध्ये मिथेन नसतो. समजलं? तर अशा प्रकारे 18 क्वेश्चन्स, एकूण 18 प्रश्न आपण कार्बन व कार्बनची संयुगे यावर विचारलेले पाहिलेत आपण तुमच्या परीक्षांना PYQs मध्ये.
या आधीच्या, या पूर्वीच्या पोलीस भरतीच्या परीक्षांमध्ये कार्बन व कार्बनचे जग या घटकावर, या टॉपिकवर, या प्रकरणावर विचारलेले सगळे क्वेश्चन आपण पाहिले, तर तुम्हाला याचा नक्की फायदा झाला असेल. तुम्ही जर एखादा क्वेश्चन तुम्हाला आठवत नसेल, कळत नसेल, समजत नसेल, तुम्ही हा व्हिडिओ वारंवार बघू शकता. थांबतो मी इथं. उद्या भेटूया दुसऱ्या प्रकरणासोबत, दुसऱ्या टॉपिकसोबत आणि तुमच्या परीक्षेला विचारलेले त्या टॉपिकवरचे क्वेश्चन्सही पाहूया. धन्यवाद. Thank you.